मनामध्ये भ्रमात्मक स्थिती कधीच नसावी. दुसऱ्यांनी आपला सन्मान केला तर लगेच हुरळून जायचं, मी काहीतरी फार महान झालो. नाही. जर बाह्य गोष्टींवर जर माझं महानत्व अवलंबून असेल तर ते उधारीचं महानत्व आहे. आता बऱ्याच लोकांना हे पुरस्कार वगैरे दिले जातील. बाजारामध्ये जर गेलं तर 150, 200 आणि 500 रुपयाला हे पुरस्कार मिळतात. पराधीने हु सपने हु सुख नाही. कितीतरी सामाजिक कार्यकर्ते त्यांना कालांतराने आत्महत्येला बळी पडावं लागतं. का बरं? बाह्य गोष्टींवरची निर्भरता वाढलेली आहे. बाह्य प्रलोभन जे आहे ते जीवनाला प्रभावित करत आहेत. मनुष्य बाहेरून खूप I am cool वगैरे असे दिसतात, पण आतमधून भयंकर कुचके झालेले आहे. जो सेवा करतो तो कधीही आत्महत्या करणार नाही, तो बलिदान करतो, तो स्वतःचं जीवन दान करतो, पण तो कधीही आत्महत्या करत नाही. ज्यावेळेस मी याच्यावर बोलत होतो तर मला Facebookवर एक कॉमेंट मिळाली की तो व्यक्ती म्हणाला की स्वामीजी, आत्ता मला कळलं की सामाजिक कार्यकर्ते अमुक अमुक खूप मोठे मोठा कार्य करतात, त्यांनी आत्महत्या का केली? आत्महत्येचं कारण आहे आतमधलं कनेक्शन तुटलं. ज्याचं आतमधलं कनेक्शन तुटलं त्याच्या जीवनात ती आत्महत्या येण्याची शक्यता वाढते. त्यामुळे स्वतःच्या जीवनाची काळजी घ्या.